नमस्कार मंडळी, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील घटना तुमच्या कानी आलीच असेल. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील स्वर्णकार समाजाची कन्या यज्ञा जगदीश दुसाने हिच्यासोबत शारीरिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. अत्याचार करणारा दुसऱ्या गावातील नसून त्यांच्याच गावातील तेवीस वर्षीय विजय खैरनार हा आरोपी असून त्याचा त्या मुलीच्या वडिलांशी एका महिन्यापूर्वी भांडण झालं होतं. त्या भांडणाचा बदला काढण्यासाठी त्यांनी त्या चिमुकलीवरती अत्याचार करून त्याचे दगडाने त्याचा चेहरा फोडून तिची हत्या केली. अशी अमानुष घटना घडली आहे आपल्या महाराष्ट्रात, ज्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. मुलीचे आईवडील सकाळीपासून मुलीचा शोध घेत होते. जेव्हा मुलगी त्यांच्या हातात आली तेव्हा तिला रुग्णालयात पाठवण्यात आले. रुग्णालयात नेताच तिचा जीव गेला. मुलीच्या आईवडिलांची, संपूर्ण परिवाराची एकच इच्छा आहे की मुलीची अंत्यविधी आम्ही तेव्हाच करू जेव्हा आरोपी विजय खैरनार याला फाशीची शिक्षा दिली जाईल. आणि आपण सगळ्यांनी सुद्धा त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, यज्ञबाळाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि दुसऱ्या एखाद्या यज्ञबाळावरती अशा प्रकारचा अमानुष प्रकार घडणार नाही याच्यासाठी सुद्धा आपण निषेध केला पाहिजे.